मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत तसेच शहरी अंतर्गत विविध घरकुलाचे लाभ दिले जातात. फ्लॅट जर घेत असाल तर त्याच्यावर अनुदानसुद्धा दिले जातं आणि याची माहिती आपण ऑनलाईन पद्धतीने पाहू शकतो. ही माहिती कशी पाहायची, घर कोणत्या गावात किती सँक्शन झाले, त्याची किती रक्कम मिळालेली आहे, याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ही माहिती सहज तुम्ही पाहू शकता. कशा पद्धतीने पाहायची याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई माहिती दूत. मित्रांनो, हे जे संकेतस्थळ आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या योजनेसाठीचे हे संकेतस्थळ आहे. या संकेतस्थळावर तुम्ही तुमच्या गावातले जेवढे सँक्शन झालेले घरकुल असतील तेवढे घरकुल इथं पाहू शकता. तुम्हाला घरकुलाची यादी पाहण्यासाठी सगळ्यात पहिले जे संकेतस्थळ दिलेलं आहे P M A Y G dot D O R D dot government dot in इथे यायचं आहे. या संकेतस्थळावर तुम्ही आल्यानंतर खाली तुम्हाला आवास सॉफ्ट म्हणून एक ऑप्शन दिसतो, त्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर रिपोर्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. रिपोर्ट या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्ही खाली सगळे रिपोर्ट्स तुम्हाला वेगवेगळे दिसतील. सगळ्या रिपोर्ट्समधून तुम्हाला सोशियल ऑडिट रिपोर्ट्स हे ऑप्शन निवडायचं आहे आणि त्याच्याखाली बेनिफिशरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशन हा पर्याय या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर डाव्या साईडला तुम्हाला सिलेक्शन फिल्टर्स दिसतील. त्या सिलेक्शन फिल्टरमधून तुम्हाला आपलं राज्य महाराष्ट्र निवडायचं आहे. भारतातल्या सगळ्या राज्यातली यादी तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्र निवडल्यानंतर खाली तुमचा जो जिल्हा आहे तो तुम्हाला निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा तालुका या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. इथंच तालुका सिलेक्ट केला आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कोणत्या गावाची यादी पाहायची त्या गावाचं नाव इथं टाकायचं आहे. गावाचं नाव तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. गावाचं नाव सिलेक्ट केल्यानंतर कोणत्या वर्षाची यादी तुम्हाला पाहायची ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. जवळपास दहा ते पंधरा वर्षापासूनच्या याद्या इथं उपलब्ध आहेत. त्यानंतर कोणत्या योजनेची यादी पाहायची ते सिलेक्ट करायचं आहे. प्रधानमंत्री आवास योजना, इंदिरा गांधी आवास योजना, तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन्स इथं दिसतील. प्रधानमंत्री आवास योजना हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, पहिलाच पर्याय आहे. त्यानंतर इथं कॅप्चा टाकायचा आहे सिक्स्टी सिक्स मायनस नाईंटी. इथं तुम्ही जरी मायनसमध्ये टाकलं तरी ते तिथं घेणार नाही, तो कॅप्चा चुकीचा दाखवेल. आपण इथं टाकून बघूयात मायनस ट्वेंटी थ्री आणि सबमिट या बटनाला क्लिक करूयात. इथं इनव्हॅलिड कॅप्चा असं दिसेल तुम्हाला. परत इथं रिफ्रेश कॅप्चासुद्धा करू शकता. आता दुसरा कॅप्चा आला आहे, तो इथं टाकून सबमिट या बटनाला क्लिक केलं की इथं जी यादी आहे ती संपूर्ण यादी तुम्हाला पाहता येते. या ठिकाणी वेगवेगळ्या याद्या आहेत, वेगवेगळे जी नरेगाचा नंबर असेल तो मिळेल, लाभार्थ्याचं नाव जे आहे ते नाव ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. एकूण किती घरं सँक्शन झाली ते पाहू शकता. या गावात दोनशे नऊ घरं सँक्शन झालेली आहेत आणि त्याची जी सध्याची परिस्थिती आहे ते सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. इथं home sanctions, house sanctions option येतो. सध्याचं स्टेटस काही जणांचं आहे बिलो फाउंडेशन लेवल आणि त्यानंतर तुम्हाला इथं सँक्शन अमाऊंटसुद्धा दिसते, किती अमाऊंट सँक्शन झाली, किती हप्ते त्यांना मिळालेले आहेत आणि किती रक्कम मिळालेली आहे याची माहिती तुम्हाला मिळते. शेवटची जी रक्कम आहे कधी मिळाली आणि याचं इन्स्पेक्शन कधी झालं याची माहितीसुद्धा तुम्ही या व्हिडिओमध्ये म्हणजे या पद्धतीनं पाहू शकता आणि एकदम साध्या सहजपणे तुमच्या गावाची यादी तुम्ही या ठिकाणी पाहू शकणार आहात. जास्त लय हार्ड असं काम नाही आहे. तुम्ही ग्रामपंचायतमध्ये खेटा मारण्यापेक्षा ऑनलाईन सहजरित्या जाऊन ही यादी पाहू शकता. तुमचं घर सँक्शन झालं का नाही हे सुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला या व्हिडिओमधून आम्ही सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनसुद्धा ऑन करून ठेवा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाहीत. धन्यवाद.